दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्रलीळा क्रमांक 116 तथा रंगपूजा स्वीकार. आऊसा आपल्या घराच्या दाराला कडी लावून नित्यनेमाने राजमठात राऊळांच्या पूजावसरासाठी यायच्या. पूजावसरानंतर राऊळांना दंडवत घालून श्रीचरणा लागायच्या, नंतर आपल्या घरी जायच्या. एके दिवशी आऊसा नेहमीप्रमाणे राऊळांच्या पूजावसरासाठी आल्या. पूजावसरानंतर आऊसाने राऊळांना विनंती केली, जी जी स्वामी जगन्नाथा, मिया चक्रस्वामी जगन्नाथाचा ठाई रंगपूजा केली होती. तैसीची एकी पूजा गोविंदस्वामी जगन्नाथाचा ठाई करीन जी आवो मेली जाये जोगिणी करी करी म्हणे. करीना म्हणे असे म्हणत राऊळांनी विनंतीचा स्वीकार केला. नंतर आऊसाने राऊळांना दंडवत घातले, श्रीचरणा लागल्या आणि आपल्या घरी गेल्या. काळे, पिवळे, निळे, हिरवे, लाल असे रंग घेतले. गहू, चणे, जोंधळे असे तीन धान्य एकत्र करून घुग्या तयार केल्या. दिवे, दिव्यांच्या आकाराचा खाद्यपदार्थ, पातिया, तांदूळ किंवा गव्हाची वाफेवर शिजवलेली चपाती, मुद, भाताचे गोळे असे पदार्थ तयार केले. गव्हात चण्याची डाळ घालून खिचडी शिजवली. हे सर्व एका टोपलीत ठेवून आऊसा राजमठात घेऊन आल्या. राऊळांची तेल मालिश झाली. स्नान झाले. नंतर राऊळांनी वस्त्र परिधान केले. तेव्हा आऊसाने राजमठात नरसिंहाच्या मूर्तीसमोर देवळाच्या चौकात रांगोळ्या काढल्या, त्यात रंग भरले. चौकाच्या मध्यभागी वस्त्राचे आसन घातले. त्यावर राऊळांनी उकड आसन स्वीकारले. चार चार पातिया, त्यावर गळत गळत खिचडी आणि त्यावर एक दिवा. एकीकडे एक मुद आणि त्यावर एक घुगरी. अशा प्रकारे चौकाच्या चारही कोप्यात चारही दिशेने वाण पसरून ठेवले. राऊळ पातियावरचे पदार्थ श्रीकरेने घेऊन प्रसाद करत होते. नंतर आऊसा एका कोपऱ्यातला एक वाण आणून राऊळांना अर्पण करत होत्या. राऊळ आऊसाला म्हणाले, मेली जाये जोगिणी उदो म्हणेना. आऊसा जयघोष करत म्हणाल्या, उदो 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 बोला उदो, चक्रस्वामींचेया भुजासी उदो उदो बोला उदो, गोविंदस्वामींचेया भुजासी उदो उदो म्हणे ना तयासी गोविंदस्वामींची आण असे म्हणत आऊसा प्रत्येक भक्ताच्या हातात एक वाण देत म्हणाल्या, म्हणा रे उदो उदो. भक्तजन ही आऊसा बरोबर जयघोष करत उदो उदो म्हणत होते. राऊळांनी आऊसाची ही रंगपूजा प्रसन्नतेने स्वीकारली. अशीच एक रंगपूजा आऊसाने स्वामींच्या ठिकाणी वृद्धासंगम, दोन नद्या गोदावरीमध्ये मिसळतात ते ठिकाण, पैठणजवळ गोदावरी काठावर केली होती. उ 535 तथा गोरक्ष फोंकरणे. ह्या लिखाणात काही चुका असतील तर क्षमस्व.